ठिकाणी आज आपण एकत्र येण्याचं कारण, आत्ताच विधानसभेची निवडणूक संपली, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांना थोडक्या मतामध्ये त्यांचा विजय बाजूला गेला. परंतु इथून पुढं माळशिरस तालुक्यामध्ये ज्या निवडणुका होतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, या निवडणुका माननीय रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखाली लढवल्या जातील. भारतीय जनता पक्ष, महायुतीचे सर्व घटक पक्ष यांना बरोबर घेऊन पूर्ण ताकदीने भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जे होते रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढवल्या जातील. आणि आज तालुक्यातलं चित्र पाहिलं तर रामभाऊ सातपुते यांना जे मतदान विधानसभेमध्ये मिळालं त्याच्या मागं भारतीय जनता पक्षाची ताकद तर आहेच. devendrafadnavis साहेब यांचं कार्य, माननीय मोदी साहेबांचं देश पातळीवरील असलेलं काम आणि तालुका पातळीवर रामभाऊ सातपुते यांनी जे काम केलं त्या कामाला भरभरून मतदान करून त्यांचं काम आम्हाला पसंत आहे याची पावती दिली. आणि माळशिरस तालुक्याचं जर चित्र पाहिलं किंवा मतदानाची रूपरेषा गाववाईज पाहिली तर असं दिसतंय की मतदारांनी कुठलीही उमेदवार कोण कुठला पाहिला नाही, पण रामभाऊ सातपुते यांचं काम आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार या दोन गोष्टीचा प्रामुख्याने विचार करून मतदान केलं आहे असं चित्र दिसतंय. आणि त्याच पार्श्वभूमीचा भारतीय जनता पक्षाचा उपयोग करून पुढील काळामध्ये भारतीय जनता पक्ष माळशिरस तालुक्यामध्ये एकसंघ करून पक्ष संघटना वाढवून ताकदीनं उभा राहण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल, अशा प्रकारची मी या ठिकाणी ग्वाही देत आहे.
दिलं आहे की माळशिरस तालुक्यातली जनता आणि मतदार ही कुठल्या घराण्याशाहीच्या पाठीमागं नसून ही जनता फक्त विकासाच्या पाठीमागं आहे, हे परत एकदा दाखवून दिलं आहे. कारण 1,08,500 मतं आपल्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार माजी आमदार राम सातपुते साहेबांना पडली. ह्याच्यावरूनच लक्षात येतं आहे की जनता विकासाच्या पाठीमागं आहे. कारण 5 वर्षातला झालेला जो विकास आहे, मग फडणवीस साहेबांच्या माध्यमातून असू द्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून असेल, अजितदादांच्या, या सर्वांच्याच माध्यमातून झालेला जो विकास आहे आणि तो विकास तालुक्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचवायचं काम माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर असतील, माजी आमदार राम सातपुते साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून तो विकास अगदी गावखेड्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळंच तो मतदानाच्या टक्केवारीमध्ये आपल्याला दिसून आला.
तर आता येत्या काळामध्ये ज्या निवडणुका पार पडतील, सर्वप्रथम आता आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लागतील असं वाटतंय. तर त्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायत आहेत, नगर परिषद आहे, नगरपंचायत आहेत. तर इथून पुढच्या स्थानिक स्वराज्य आणि सगळ्याच निवडणुका भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून आम्ही एकत्र माजी आमदार आमदार राम सातपुते साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ताकदीने लढणार आहे. हे आमचं आज सर्वांचं ठरलं आहे. आणि येत्या काळामध्ये माळशिरस तालुक्यावरती भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा झेंडा फडकलेला दिसेल.
गेल्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार रामभाऊ सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली जो माळशिरस तालुक्यामध्ये जो विकास केला, त्या विकासाच्या जोरावरतीच आत्ता जी विधानसभा लढवली गेली, त्या विधानसभेमध्ये अतिशय चुरशीनं मतदान झालं आणि निसटता पराभव झाला. परंतु गेल्या भारतीय जनता पार्टीनं जे 5 वर्षामध्ये काम केलं, त्याच कामाच्या जोरावरती येणाऱ्या माळशिरस तालुक्यातील ज्या निवडणूक असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल किंवा नगरपंचायत असेल, त्या पूर्णतः रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखालीच लढणार आहे. आणि त्याचबरोबर दुसरंही तुम्हाला मी सांगतो की माळशिरस तालुक्यातील जी भारतीय जनता पार्टीचं संघटन असेल, वाढीचं काम असेल, याचा सर्वाधिकार पूर्ण हे भारतीय जनता पार्टीचे पूर्ण अधिकार हे रामभाऊ सातपुते यांच्याकडेच राहतील, असं मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो.
विधानसभेच्या निवडणुकीनं सर्वसामान्यांना किंवा तालुक्यातील नाहीतर जिल्ह्यातील सर्वांचं लक्ष या निवडणुकीकडे लागलं होतं. परंतु धनशक्ती आणि सर्व एकत्र असताना सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या जीवावर जे राम सातपुते यांनी मताधिक्य घेतलं की तालुक्यामध्ये सत्ताधारी आणि त्यांच्याबरोबर असलेले सगळेजण की फार फार तर 40,000 मताधिक्य त्यांना मिळेल किंवा 40,000च्या वरती जाऊ शकणार नाही असा अंदाज त्यांनी बांधला होता. काही ठिकाणी त्यांना एजंट मिळणार नाहीत किंवा त्यांची परिस्थिती अतिशय मतदानाच्या बाबतीमध्ये होईल, परंतु सामान्य कार्यकर्त्याच्या जीवावरती आणि भारतीय जनता पार्टीने ज्यांनी माध्यमातून गेली 5 वर्ष जो विकास केला त्या विकासाच्या जोरावरती 1,08,000 मताधिक्य आणि माळशिरसच्या इतिहासामध्ये 18व्या फेरीपर्यंत जे सत्ताधारी आणि त्याच्याबरोबर होते त्यांना म्हणजे 18व्या फेरीपर्यंत त्यांना कळून चुकले की आपला पराभव होतोय. एवढं काम राम सातपुतेने केलं आणि लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 1,24,000 महिलांच्या खात्यावरती आलेले पैसे, शेतकऱ्यांसाठी केलेलं काम आणि पुढच्या काळामध्ये जे एकसंघ एक राम सातपुते यांचं नेतृत्व त्यांना वाटत होतं की बीडवरून आलेलं नेतृत्व आहे आणि त्याला इथली लोक स्वीकारतील का. काही ठिकाणी त्यांनी जातीची गणितं मांडली, सगळीकडं तो अंदाज फेल करून जे काम नीरा देवधरच्या बाबतीमध्ये केलं, MIDC बाबतीमध्ये त्यांचं काम चालू आहे, त्या कामाच्या जोरावरती सातपुते साहेबांनी जे मताधिक्य घेतलं ते सर्वांना आश्चर्यचकित करणार आहे. त्यांचा जो कामाचा आलेख आहे तो जिल्ह्यामध्ये सगळ्या आमदारापेक्षा मोठा आलेख आहे आणि त्याचा फायदा आम्हाला येत्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये करणार आहे. आम्ही सर्व हे सगळे बसलेले व्यासपीठावरील सगळी नेते मंडळी, सर्वसामान्य कार्यकर्ते, घटक पक्ष यांना घेऊन पुन्हा एकदा या माळशिरसच्या पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा कसा फडकवेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
निकालानंतर आमदार साहेबांच्या घरी बैठक झाली, तर त्यावेळेस एक आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं की त्या ठिकाणी आमदार साहेबांना भेटायला येणाऱ्या लोकांची एवढी संख्या आहे की तिथं पार्किंगला जागा पुरत नाही, म्हणून आम्ही पार्किंगसाठी जागा शोधतोय.
त्यांनी घर पण विकलंय कोण तर मगर पाटील अशी चर्चा आहे.
या विरोधकांच्या ह्या सगळ्या अफवा आहेत. आमदार साहेबांनी घर विकलेलं नाही, काय नाही.
जागा बघते.
उगं काहीतरी निगेटिव्ह वातावरण तयार करायचं म्हणून त्यांनी ती चर्चा केली होती, पण तशा सध्या ती परिस्थिती नाही. आमदार राम सातपुते साहेब ह्या तालुक्यातून कुठेही जाणार नाहीत.